Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
नमस्कार. राहुरी नगर परिषदेचे निवडणूक वारे सुरू झालेले आहे आणि आता आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक तीन मध्ये. येथील नागरिकांच्या आपण समस्या जाणून घेणार आहोत, त्यांच्या काय अपेक्षा आहे, नगरसेवक असावा, नगराध्यक्ष कसा असावा, याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता राहुरी नगर परिषदेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, तर काय सांगाल याबद्दल तुम्ही?
आम्हाला या अगोदर चार वर्षापासून अ, प्रशासन अ, नेमलेलं आहे.
हा.
चार वर्षात गेली बरीचशी कामं आमची काही झालेली नाही.
हा.
बाकी
काय तुम्हाला समस्या जाणवत होत्या प्रशासकीय राजमध्ये?
ही सुविधा नाही आहे काहीच. आणि काही आम्हाला सांगितलं तरी आम्ही कोणतंही काम सांगितलं तर आमचं काम काही अद्यापपर्यंत झालेलं नाही. म्हणून आमचा काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे.
जो आपला हक्काचा माणूस असतो, ए दादा हे करायचंय, तो माणूस न सांगता करतो. हक्काचं जर कुणी असलं तरच ते काम होतं. हे आम्हाला चार वर्षात अनुभवास आलं. म्हणून आम्हाला ह्या वर्षी आम्हाला आमचा हक्काचा माणूस पाहिजे, जो कामं करू शकतो.
त्या पदावर नसताना सुद्धा आमचे थोडेफार कामं करतात.
हो.
जे त्यांच्या हातात आहे तेवढं ते काम आमच्यासाठी करतात. मग आम्हाला आता पूर्ण हक्क त्यांना मिळून ते आमच्यासाठी काम करतील असं पाहिजे आम्हाला.
सुद्धा आम्ही त्याला बोलवलं तर तो कधी नाही म्हणत नाही यायला. कार्यप्रसंगी तो आ- धावून येतो आम्हाला आणि त्यालाच आम्ही हे करणार आहे आणि त्यालाच निवडून द्यायचं काम चाललंय आमचं.
आमच्या राहुरीतले आमचे अ, उषाताई तनपुरे, आमचे अ, प्राजक्त दादा तनपुरे यांनी म्हणजे आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि अजूनही करता आहेत. पण यापूर्वी जे पाच वर्ष विरोधी पक्ष नेते होते त्या काळामध्ये आमचे कोणतेही काम अ, त्या नेत्यांनी केले नाही. आम्हाला उषाताईकडे किंवा प्राजूदादाकडे जावं लागत होतं.
यापूर्वी विरोधी पक्ष नेते <clears throat> आपल्या वॉर्डातून निवडून आले होते, त्यानंतर प्रशासक राज होतं, तरी आपण आता ताईंनी सांगितलं की उषा ताईंकडे गेल्यानंतर आपले प्रश्न सोडवायचे, त्या त्यांनी कधी असा दुजाभाव केला का की आमच्याकडं?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही. आमचे प्रश्न आम्हाला फक्त उषाताई आणि प्राजूदादा त्यांच्याकडेच जाऊन सॉल्व्ह करावे लागत होते आणि ते करतही होते. आणि सांगायचं झालं तर आम्ही पहिल्यांदा गणेश भाऊंकडे जायचो आणि तेच आमचे कामं लगेच करून देत होते.
ग- गटार, रस्ते, दिवे याच्या अजिबात सुविधा नाही आहे. या पंचवार्षिक म्हणजे आता कित्येक दिवस आम्ही पाठपुरावा करतो, पण त्याची काही पूर्तता होत नाही. आता काही दिवसापासून तर ब- प्रभारी आहेत, त्याला आम्ही पाठपुरावा करतो आणि नंतर आमची कामं होतात. आमच्याकडं ना कोणी येत, आमच्या अडीअडचणी कोणी जाणून पण घेत नाही आणि त्याचा सॉल्व करायचा प्रश्न तर लांबचाच राहिला. मग आमच्या इथं वयस्कर माणसं आहे, लहान मुलं आहे, तुम्ही पहा रस्ते कसे आहे, गटर कशी आहे, लाईटी आहे नाही. आम्ही त्या घंटागाडी येते, फवारणीवाले कधीतरी आ- येतात. मग असं आम्हाला तिथं उषाताईंकडं जाऊन रिक्वेस्ट करावं लागते की आमच्याकडं असं असं आहे बुवा, करा. म्हणजे आमचा नगर नगरसेवक असून विभागाला तरी आम्हाला उषाताईंकडं जावं लागतं.
आता गेले चार साडेचार वर्ष झालं नगरपालिकेवर प्रशासकीय राज आहे, त्याचा काही तुम्हाला काय सांगाल त्याबद्दल, प्रशासकीय राजबद्दल?
हो, आम्हाला सुविधा काहीच नाही ना. काम ठप्पे आहे सगळे, सगळे ठप्प आहे. आता आठ पंधरा दिवसापूर्वी आम्ही अं, आमच्या नळाला पाणी येत होतं, सगळं वास येत होता पाण्याचा. पण त्याच्या पाण्यामुळे आता काय आजार होतात, काय ला- लहान लेकर किंवा मुलांना त्या ब- दूषित पाण्यामुळं आम्हाला फार मोठी समस्या येते दूषित पाण्याची. आणि या कामात प्रभावामुळे तर खूपच ठप्पे झालेले आमचे काम, काहीच नाही. हे पहा ना तुम्ही, रोड पहा, रस्ते पहा, पहा तुम्ही फोटो घ्या. आता तर ठीक आहे, कोरडे, पण पावसाळ्यात आम्हाला खूप अं, याला तोंड द्यावं लागतं.
या प्रभागात सफाई कर्मचारी येत नाही का प्रशासकीय राजवटीमध्ये? या संदर्भात तुम्ही
नाही, हे काय सगळे नाही, नाही नाही.
मग या संदर्भात प्रशासनाकडे काही तक्रार केलेली आहे का तुम्ही?
आम्ही आमचे करून काही फायदा नाही, दुर्लक्ष होतं.
प्रशासकीय अधिकारी कधी जागेवरच नसतात. प्रशासकीय प्रशासकीय अधिकारी कधी जागेवर नसतात. तक्रार घेऊन गेले तर काय आज इकडे गेले, काय कुठं अं, देवळाला गेले, कुठे फॅक्टरीला गेले, असंच चालू असतं. आणि कधी अंगण तर आम म्हणजे रोड तर कधी झाडलेलाच नसतो आमचा.
आता त्याच्यात असा एक मुद्दा आहे, बरेच दिवस मुख्याधिकारी नव्हते, काहींकडे प्रभारी चार्ज होता, काही काळ आपल्याकडे राहते होते.
बराबर आत्याबाई परा प्रभारीच आहे आता अद्याप, पण तरी सुद्धा कधी लक्ष देत दे- दिलं जात नाही त्यांच्याकडून.
आज जरी अहो जरी प्रभारी असले तर याचा अर्थ असं होत नाही ना तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करा म्हणून. आमच्या मूलभूत गरजा तर तुम्ही कंप्लीट करायला पाहिजे ना.
नगरपालिका इलेक्शन दोन हजार पंचवीस साठी नगरसेवक पदाची जी उमेदवारी होणार आहे, जी निवडणूक होणार आहे, यामध्ये जो उमेदवार आहे तो आमच्या हक्काचा पाहिजे. गेल्या साडेचार वर्षापासून आम्ही ज्या नागरी सुविधांपासून वंचित आहोत, सांडपाण्याची सुविधा असेल, आरोग्याची सुविधा असेल, रस्त्यांची सुविधा असेल, पाऊस आला तर आमच्या घरात देखील पाणी पाणी घुसतंय, त्यामुळं ह्या ज्या मूलभूत सुविधा देणारा आहे असा हक्काचा उमेदवार, आमच्या या सर्व समस्या जाणून घेणारा उमेदवार आणि सर्वांच्या मदतीला ओ देणारा असा उमेदवार आम्हाला या प्रभाग तीन मधून द्यावा अशी विनंती.
गेल्या पंचवार्षिकचं पाहिलं तर धाडगे मळ्यातली समस्या अद्यापपर्यंत सुटलेल्या नाही आहेत. वारंवार पाठपुरावा केला तरी त्याचं अं, पाहिजे तसं हे हे होत नाही आहे, सुधारणा होत नाही आहे. मूळ रस्त्यांची अडचण फार आहे. त्याच्यानंतर पावसाचे पाणी आहे, गटारीचं पाणी आहे, आरोग्याच्या सुविधा आहेत, ह्या वारंवार पाठपुरावा करून देखील मिळत नाही आहेत. झाडलोट व्हायला पाहिजे, तुमचे अं, जंतुनाशकाचे औषधं, डासांचे फवारे वगैरे वारंवार व्हायला पाहिजेत, अशा सुविधा उपलब्ध होत नाही आहे. ह्याकरता देखील प्राजक्त दादाशी अं, संपर्क साधावा लागतो, त्यावेळेस पुढं मग कामं होतात. ह्या सर्व गोष्टींचा विचार केला तर धाडगे मळ्यातनंच अं, एक उमेदवार आमच्या हक्काचा असावा असं आमचं मत आहे, जेणेकरून ते आम्हाला कामं वेळेवर भेटतील करून. तसेच प्रभाग क्रमांक तीन सोडून इतर प्रभाग जरी पाहिलेत तर त्याची खूपच अ, प्रगती झालेली दिसते, परंतु धाडगे मळ्यामधले प्रभाग क्रमांक तीन मधले फारच दुरावस्था आहे. तर ह्याकरता अ, आमच्यापैकीच आमच्या हक्काचे धाडगे जे आहेत त्यांना उमेदवारी अ, अ, मिळाली तर आमचे हे जे प्रश्न असतील ते सुटू शकतील.
आम्ही प्रशासनाकडे जाऊन जाऊन अ, थकलेलो आहे खूप. यासाठी आम्हाला आमच्या हक्काचा उमेदवार आम्हाला ह्या वार्डातून पाहिजे. आणि आम्ही वारंवार प्र- नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्यामुळे आमचे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही. त्यामध्ये प्रॉब्लेम क्रमांक म्हणजे आमचे जे गटारीवरचे चेंबर वगैरे त्याचे धापे आहे ते वारंवार फुटले, तरी पण आम्ही भरपूर वेळा तक्रारी केल्या, नगरपालिकेने आम्हाला त्याची काही दाद दिली नाही. या नगरपालिकेच्या ज्या प- निवडणुकांमध्ये आम्ही अशा काही उमेदवार देणार आहे ते आमची सर्वश्रेष्ठ म्हणजे कामाच्या प्रगतीला हे दि वेग देतील. यासाठी आम्ही जे युवा मतदान आहे ते आम्ही आमच्या योग्य उमेदवाराला देणार आहे.
भावी नव नगरसेवक हा जनतेचं म्हणजे अशी त्याने अशी सेवा केल्या पाहिजे का निस्वार्थपणे सेवा केल्या पाहिजे. कुठल्याही असं जे ग्रामस्थ आहे त्यांच्या सगळ्या अडी अडचणी सोड सोडल्या पाहिजे.
नगरसेवक काय आता आपल्या सर्व अडीअडचणी काही स- अं, या समस्या असतील ते सोडवणारा असला पाहिजे, नाही का? हं? शैक्षणिक, सामाजिक काय जे असेल ते.
फक्त आमचे जे काम सांगितलेले ते करावं एवढीच अपेक्षा आहे. पहिले चांगले होते, आताचे येणारे पण चांगले असावे.
नाही, समस्या तशा नाही आहेत काही, म्हणजे देतात ते लक्ष. काही गरज वगैरे लागली तर आमचे नगरसेवक येऊन बघतात, आम- आमचे प्रश्न सोडवतात बा, आम्हाला काही वाटलं तर येतात ते.
आता आगामी नगरसेवक कसा असावा आपल्या?
हेच आम- आमच्या समस्यांचं निरसन करणारे किंवा मग जेव्हा आम्हाला काही वाटेल, आवश्यकता वाटेल तेव्हा त्यांनी यावं. हे आमचं घंटागाडी येते व्यवस्थित. अं, हे आमचा बगीचा इथं खराब झालेला आहे, तेवढा बगीचा आमच्या मुलांना खेळायला जागा नाही.
पण कधी कधी उशीर होतो बुवा असा.
आता हे वाघाची भीती आहे, इकडून सगळं शेती असल्यामुळे आम्हाला वाघाची जास्त भीती वाटते.
नगरसेवक अ, सर्वांच्या समस्या सोडवणारा असावा. ज्या ज्या वेळेस लोकांना काही समस्या असतील त्यावेळेस आपण फोन केला तर इथं येऊन त्यांचे ते समस्यांचं निराकरण केलं पाहिजे. वेळोवेळी आपण ज्या विभागातून निवडून आलो त्या विभागाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना काय प्रॉब्लेम आहेत किंवा त्यांच्यावर काय अडचणी आहेत ह्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नगरसेवक हा सुसंस्कृत, नगराध्यक्ष सुसंस्कृत पाहिजे.
नगरसेवक आता हा चांगला असावा. आता जो आमच्या वार्डात जे उभे राहणार आहे ते सगळ्या दुःखसुखात सहभागी होणार न- आहेत, तरी त्यांनाच आम्ही प्रयत्न करून देणार, निवडून देणार, ही आमची आहेच आहे.
आता जे ते पण चांगले काम करते आणि पहिले जुने जे नगरसेवक होते
आणि आता जे उमेदवार आहे तो आम्हाला तो चांगले कामं करतात. आतापर्यंत त्यांनी पाण्याची वगैरे व्यवस्था आमच्याकडे चांगली केलेली आहे.
आणि जे जुने नगरसेवक होते त्यांनी पण चांगलं काम केलं.
हा,
आता जे उभे राहतील त्यांच्याकडून पण आम्हाला चांगल्याच अपेक्षा आहेत आणि करतील ते पण असं.
ते आमच्याकडे काम चांगलं करतील अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
आमच्या प्रा प्रभागामध्ये आम्ही फोन करू तर आले पाहिजे. आमचे जे काय असेल म्हणजे आमचे सुखदुःख असतात किंवा आमच्या इथले काही प्रश्न असतात ते लवकर त्यांनी सॉल्व केले पाहिजे. जसं की रस्त्याचा, पाण्याचा काही असेल अडीअडचणी, लाईटचा वगैरे.
पोरांचं चांगलं म्हणजे याच्यासाठी शिक्षणासाठी नगरसेवकनी चांगलं लक्ष द्यावा. नोकरी पाणी आता पोरांना शिक्षण केले तरी पण त्यांना कामं होत नाही त्याच्यासाठी. आणि जे गोरगरीब आहे त्यांना आहे ना त्यांचे दुखणे, त्यांचे बाकीच्या आरोग्यासाठी त्यांनी लक्ष द्यावा.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.